हा, हो का? बरं, ठीक. Good morning सर्वांना. यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या YTHS या लाईव्हमध्ये. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? कोण आले आपल्या लाईव्हला त्यांनी मेसेज करा. सर्वांचा चहा झाला का? आज सकाळ सकाळ मी लाईव्ह चालू केलेला आहे. सकाळ सकाळ फ्रेश माइंड, देवपूजा झाली, देवाचा दिवा लावला. सकाळची खूप कामं असतात उठल्यापासून. एक मिनिट मित्रांनो, दूधवाले आले, दूध घेते मी. सॉरी बरं का मित्रांनो, दूधवाले आले होते म्हणून दूध घेत होते मी. झाला का सर्वांचा चहा? सर्वांचा चहा झाला का? आणि कोणी आपल्या लाईव्हला आला आहे त्यांनी मेसेज करा. आज सकाळ सकाळ मी लाईव्ह चालू केलेला आहे, कारण की आमच्या अश्विनीताई आणि अजय ताईंनी सांगितलेलं आहे आम्हाला, बघूयात तसं करून
Banyak orang buat itu orang enak. Kenapa पाणी
की जे कुणी सांगते आपल्याला ते आपल्या चांगल्यासाठी सांगतायत. आणि आपली यूट्यूब फॅमिली
पाणी.
तर कोण आलेला आहे त्यांनी मेसेज करा. झाला का तुमचा चहा? काय गो जरा हो पाणी आहे. काका आले. good morning काका, नमस्कार. झाला का काका तुमचा चहा? आमचा आत्ताशी चहा चाललेला आहे. नमस्कार काका, नमस्कार. झाला का तुमचा चहा, नाश्ता झाला का? अजून देऊ सर? बर. शुभ सकाळ काका. Harshu family vlog, good morning. Good morning. या चहा प्यायला. लाईव्हच्या नादात चहामध्ये आलं राहिलं टाकायचं, आलं टाकते चहामध्ये. टी चालू आहे. हो हो काका, आलं राहिलं टाकायचं माझं बघा चहाच्या लाईव्हच्या नादात. ओके काका, good morning. सकाळ सकाळ आज लाईव्ह चालू केलेला आहे मी, कारण की आमच्या आहे ना यूट्यूबला काही प्रॉब्लेम झाला आहे का काय काय माहिती, व्ह्यूजच जात नाही आहेत. तर त्याच्यामुळं म्हणलं हार नाही मानायची आपली. थोडे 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 असं लाईव्ह चालू करणार आहे आता मी. डेली आपले 10-10 मिनटाचे का होईना, पण काम करता करता मी लाईव्ह घेत जाणार आहे. त्यामुळं आज आता सकाळ आजपासूनच रुटीन चालू केलेलं आहे. आपल्या अजयताई आणि अश्विनीताईंनी सांगितलं आम्हाला रात्री, म्हणले तसं करून पहा. मी आजपासूनच चालू केलं आहे लगेच. वॉच लाईव्ह काकाने लाईव्ह पोहे केले होते. हा का काका? किती वाजता? आत्ताच का? सॉरी बरं का, म्हणजे आत्ताच माझं देवपूजा वगैरे झाली आणि मी आत्ताच मोबाईल ओपन केला आहे. अजून म्हणजे मी बाकीचं काही पाहिलं पण नाही, डायरेक्ट लाईव्ह चालू केला आहे. पाहते मी तुमचा व्हिडिओ कसे काकांनी आपल्या पोहे बनवले आहे. येतं तुम्हाला पोहे बनवता? तुम्ही पण माझ्या मिस्टरांसारखेच आहे वाटतं. मस्त. हर्षू फॅमिली व्लॉग म्हणतीये मस्त. काकांना आपलं सगळं येतं. आणि काका आपल्या चॅनेलला ह्यांनी मॅगीचा व्हिडिओ केलेला आहे, ह्यांनी मॅगी बनवली होती, तो व्हिडिओ पाहिला का तुम्ही? काय करते बाळा? कापल हाताला, कापल हाताला. सर्वांचा चहा झाला का? आणि सर्वांनी चहा प्यायला या. सर्वांना शुभ सकाळ. सर्व स्वयंपाक येतो काका?
ऑलराऊंड. <laughs> हो का काका? काकांना सगळा स्वयंपाक येतोय बनवता. छान आहे मग, मस्त काका. तुम्हाला सगळा स्वयंपाक बनवता येतोय म्हटल्यावरती टेन्शनच नाहीये आमच्या काकूंना. मग आमच्या काकूंना टेन्शनच नाहीये, तुम्हाला सर्व येतं काका. आपले वन मॅन शो काका. या चहा प्यायला सर्वांनी. प्यायचं का बाई तुला चहा?
पैसे चार पैसे.
म्हणा good morning.
चार पैसे खायचं.
काकांना म्हणा good morning.
नाही मला.
हा देते मी चहा बिस्किट देते. ते दिवाळी फराळ बनवायला पण येतो. हो का काका? दिवाळी फराळ बनवता येतो. तुम्ही या दिवाळीला माझ्याकडे. मग तुम्हाला सांगायचं म्हणजे अजून मला पण एवढा दिवाळी फराळ करता येत नाहीये काका. या मग दिवाळीला आपल्या इकडे, आपण बनवूयात. तुम्ही शिकवा मला कसं बनवायचं ते. ए फिरे फिरे. वहिनीची मजा मजा आहे बाबा. चिकू good morning. वहिनीची कसली मजा? काम करते मी, काम करता करता लाईव्ह घेते. हो का काका? चहाचा पण लाईव्ह घेतला होता, पण मोबाईल मी आता चालू केला त्याच्यामुळे आणि नेट बंद, रात्रीचं नेट बंद असतं त्याच्यामुळे नोटिफिकेशन पण नाही पडली. पाहते मी तुमचा आता लाईव्ह बंद झाला ना, पाहूयात काकांनी कसं केलंय ते. हर्षल दादाचे हाल आहे. हर्षल दादाचे काय हाल, काय चिकू हाल हर्षल दादाचे. चल रे बा इकडे एक मिनिट, मी हिला हे देते. लिंबू सरबतचा पण लाईव्ह घेतला होता. हो का काका? पाहते मी सर्वांचे लाईव्ह, तुमचे लाईव्ह पाहते मी आता. चिकू काय आहे हर्षल दादाचे हाल आणि माझी काय मज्जा आहे. चले बाळा. Good morning तुला. काय उघडता येतं हे पा.
उघडता
बसा, ते घेतले खायला. हॅलो नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
तो खाते का?
कालप्पा नमस्कार दादा. मला नाही खायचं, तू खा. आता भाजीचा घेणार आहे लाईव्ह. हो का काका, आता भाजीचा लाईव्ह घेणार आहे तुम्ही? पाहते मी, आपल्या काकांना तर सगळंच येते. बघा आपले काका, One man show, Marathi one man show, आपल्या काकांना सर्व काही येत आहे. वहिनी, हर्षल दादा बोलत होता चहा गोड गोड नाही होत. काय नाही, मला गोड नाही आवडत चिकून, त्यांना गोड आवडतो तर त्यांना साखर टाकून द्यायची. मग त्याच्यात आपला चहा काढून घ्यायचा आणि त्यात साखर टाकून द्यायची त्यांना. हाल कशाचे, तुमचे दादा माझे हाल करतात उलट. आणि या सर्वांनी चहा प्यायला. आत्ताच माझा आता चहा चाललाय. आत्ताच देवपूजा वगैरे झाली आणि मग आज सकाळ सकाळ लाईव्ह घेतला आहे. कोण आहे हो बाहेर? काहीतरी आवाज येतोय खरखर. पोर आहे पोर. तर आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. थांबा, हर्षू सोबत बोला एक मिनटं. नाश्ता केला का ताई? नाही दादा, अजून नाश्ता झालेला नाहीये. मी आता चहा पित आहे. ही माझी मुलगी नाश्ता
आमची आवडतात का?
ती म्हणती आमचे व्हिडिओ आवडतात का, तर सांगा तिला आणि म्हणावं सर्वांनी नाश्ता करायला या.
सर्वांनी नाश्ता करायला या.
मी नाश्ता करते. सर्वांनी या म्हणावा. काय वहिनी, वहिनी चहा जाऊ द्या. मला 8:10ला उठलो आणि आत्ता काय लोक दात घासून आंघोळ करून मोबाईल घेऊन बसलोय. हा का? स्पीड. तुम्हाला दाखवू का तुमचे हर्षल दादा? तुमच्या हर्षल दादाला आंघोळ करायची आहे. बेबी नाव सांगा. तिचं नाव हर्षिका आहे. बाळा तुझं नाव काय?
का
हर्षिका. ते बघा ती पहा सांगते. अच्छा, तुमचे दादा दाखवू का तुम्हाला?
कोणते ना?
हे पहा, हे बघा, ते पण आणि आंघोळ करायची आहे आणि मोबाईल घेऊन बसले ते सकाळ सकाळ. आणि मी आपलं चाललंय आपलं काम, काम करता करता मी लाईव्ह घेते. मग कोणाचे हाल आहे चिकू? काय रे बाळा?
बस.
बस.
चला, आंघोळ करायला, आंघोळ करता.
कालप्पा कालप्पा दादा, तुम्ही कुठून बोलताय? आणि आपल्या चॅनेलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्रायबर करा मित्रांनो. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते. झालं? थांब थांब जरा थांब. आणि नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा. गरम आहे बाळा, थांब.
हो ना मग.
गरम आहे, थंड होते ना.
थोडंसं करतो.
सोलापूरवरून आहात का दादा?
सबस्क्राईब करा म्हणा.
आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. आमचे तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि चहा प्यायला या, आम्ही चहा पिते अजून. वरती आले का बा? थांब रे एक मिनिट, दुधाचा गॅस बंद करते. दूधवाले आले होते, दूध घेतलं. सर्वांचा झाला दादा, तुमचा नाश्ता झाला का? आणि चिकू गावाला आहे का महिला? नवीन कोणी असेल त्यांनी मेसेज करा, लाईक करा सर्वांनी. है ना बाळा? हो देते.
कोणतं नाही.
दिसते का? म्हणा good morning. Like subscriber done, thank you thank you. Chiku काय म्हणतोय? Like done, thank you. सर्वांना लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. मी हर्षूला चहा पाजते. बरे. आणि नवीन कोणी असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, मेसेज करा.
चिकू ऑफिसला कधी जातो? वहिनी, दादा, दादा कुठे आहे? आत्ता ते आता आंघोळीला गेले ते, आता ते आंघोळ करणार आहे. आता इथं बसले ते मोबाईल घेऊन, आता आंघोळीला गेले ते, आंघोळ करतील मग ते त्यांचा लाईव्ह घेतील आंघोळ झाल्यावरती. आणि आपल्या लाईव्हला जे आहेत त्यांनी सर्वांनी लाईक करा मित्रांनो. लाईक केलेले नाही आहेत, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चिकू कधी जातो तू ऑफिसला? ओके. येडी हर्षू, येडी हर्षू, येडी हर्षू, कशी आहे हर्षू? सकाळ सकाळ लय त्रास असतो तिचा, है ना? सकाळ सकाळ खूप त्रास देते. नवीन कोणी असेल तर मित्रांनो मेसेज करा, कमेंट करा. आपले व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा. चला मित्रांनो, मी आता लाईव्ह बंद करते, परत भेटूया आपण थोड्या वेळाने.
परत भेटू.
बाय सर्वांना आणि good morning, शुभ सकाळ सर्वांना. बाय सर्वांना, बाय.